हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर हळदी कुंकू झाल्यानंतर मी तुम्हाला म्हटले होते की बाळांचं बोरन्हाण करायचं आहे. तर त्यासाठी मी दुपारी मस्तपैकी आधी छानसं छोटंसं डेकोरेशन करून घेतलं, कारण बाळं दुपारी झोपलेली असतात आणि जेव्हा बाळं झोपलेली असतात तेव्हा शांतता तर असतेच, पण वस्तूंना ते हात लावत नाही. नाहीतर ते जागे असले का की कुठलंही काम करायचं असलं की आपल्या आधी ते काम करतात. त्यामुळे मग मी पटापट आधी डेकोरेशनची तयारी करून घेतली. सगळ्या वस्तू एकसारख्या रांगेत रचून ठेवल्या, छान बोरन्हाण नाव लिहिलं. तोपर्यंत आमची बाळं उठली आणि तयारी करायला घेतली. तयारी झाल्यानंतर बाळ छान मस्तपैकी आवरले. इकडे सखीला छान हलव्याचे दागिने घातले आणि मस्त सखीने फोटो काढू दिले आणि लक्षूनेही फोटो काढू दिले. बट कृष्णाने काही फोटो काढू दिले नाही, त्याला आवडतच नव्हतं, त्याला काहीतरी वेगळंच वाटत होतं. सो फक्त लक्षूची आणि सखीची दोघींचीच बोरन्हाण झाली असं झालं.
जगदंबा माता की, भवानी माता की.
बोरन्हाण झाल्यानंतर मग आम्ही तयारी केली स्वयंपाकाची. आज स्वयंपाकामध्ये एक चटपटीत गोष्ट होती. तर आज आम्ही केलेलं होतं छानपैकी मस्त हिरवेगार वाटाणे यायला लागलेले आहेत बाजारामध्ये, तर रगडा पॅटीस करूयात असं ठरवलं आणि पटापट पटापट छान आधी बाळांचे पॅटीस केले, त्यानंतर मग आमचे केले आणि मस्तपैकी डिश रेडी केली आणि मस्त ताव मारला.
जेवण झाल्यानंतर कुरापती आमची बाळं सगळी त्यांनी तिकडून गदलं आणलं आणि ते ओढत ओढत, त्यांना ते कॅपेबल पण नाही आहे, बट त्यांनी तिघं मिळून आणलं आणि पसरवून मस्त त्यावर झोपी गेले खेळत खेळत. बाळांसोबत दिवस कुठे आणि कसा जातो काहीच कळत नाही. छान आज मस्तपैकी जेवण पण एन्जॉय केलं आणि छान छान फोटोज काढले. लवकरच आपण अजून एका नवीन व्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत कनेक्टेड राहा. आणि आजचा तुम्हाला आमचा बोरनाणीचा कार्यक्रम कसा वाटला, डेकोरेशन कसं वाटलं, आमच्या बाळांचे आउटफिट कसे वाटले, दोघींना छान सेम सेम आम्ही स्कर्ट आणि टॉप घेतले होते, तर ते कसे वाटले नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका नवीन व्हिडिओज बघण्यासाठी आणि अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळण्यासाठी. आपण लवकरच एका युनिक व्हिडिओसोबत भेटणार आहोत, त्यासाठी वेट करा आणि माझ्यासोबत कनेक्टेड राहा. Bye bye.